रूट मार्च काढलेला आहे. कशा प्रकारचं आव्हान आहे? उद्या ईद आहे.
बरोबर आहे. आगामी काळात ईद, त्याचबरोबर रामनवमी, रामचंद्रांची रामनवमी आहे, गुढीपाडवा आहे आणि आगामी सणांमध्ये जनतेमध्ये उत्साह आहे. मोठ्या प्रमाणात शहरी भाग असल्याने व्यापारी चलन जास्त आहे आणि ते मोठ्या प्रमाणात सर्व जिल्ह्यातून लोक येत असतात आणि त्या सर्व स्थितीला सांभाळण्यासाठी पोलीस दल सक्षम आहे. हा मेसेज देण्यासाठी आम्ही पोलीस स्टेशन सदर बाजार आणि कदीम जालना यांच्या संयुक्त वतीने आम्ही जवळपास 200 कर्मचाऱ्यांचा आणि अधिकाऱ्यांचा रूट मार्च इथून घेतलेला आहे आणि सर्व मिश्र वस्तींमधून आम्ही पोलीस दल रूट मार्च घेऊन सर्वांना शांततेचं आवाहन करत आहोत आणि त्याचप्रमाणे सर्वांना विश्वास देत आहोत की कुठल्याही परिस्थितीसाठी सामना करण्यासाठी पोलीस दल सज्ज आहे.
सर, कुठून कुठपर्यंत रूट मार्च काढण्यात आला?
हा जवळपास मामा चौकातून रूट मार्च निघालेला आहे. मामा चौक, सावरकर चौक, उडपी चौक आणि इतरही मार्गाने शहराच्या मार्गातून हा रूट मार्च काढलेला आहे.
काय आवाहन कराल या निमित्त?
हा आव्हान हाच आहे की आगामी सण उत्सव आहे तर सर्वांनी शांतता बाळगावी, उत्साह सर्वांनी उत्साहात सण साजरे करावे आणि सर्वांनी आपापल्या उत्साहाचा उन्मादात परिवर्तन न होता उत्साहात सर्व सण साजरे करावे हे आवाहन आहे.
Thank you.
Thank you.